इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, "A good father better than 100 teachers." एक चांगला पिता 100 शिक्षकांपेक्षाही चांगले संस्कार मुलांवरती करत असतो. विठ्ठल राठोड यांच्याकडून संकेतला 100 रुपये. आपुलिया हिता जे असे जागता पुत्र होतील जे सत्विक, तयाचा हरेक वाटे देवा. देवालाही हेवा वाटणारी रत्न घरामध्ये जन्माला येत असतात. कोणाच्या पोटी कोण जन्माला येईल सांगता येत नाही. ज्या मातेची कुशीलवान तिच्या पोटी विद्वान मुलं जन्माला येत असतात आणि विद्वान पुरुषांच्या पोटी कर्तृत्ववान मुलं जन्माला येत असतात. आणि या कुस्ती मैदानासाठी उमेश वाघमारे, एकेकाळचे पैलवान आणि माजी उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. उमेश वाघमारे, आपण सत्कारासाठी यायचा आहे. शुभम कारंजे आणि पार्थ शिंदे, चला मैदानात. सुलेमान आवटे आलेला आहे. आकाश भोसले केगाव मैदानात यायचा. आकाश आलाय का? आकाश दयानंद खेळे पैलवान, महेश खता अशी कुस्ती मैदानात चालू आहे. ओंकार भोसल्यानं कब्जा घेतलेला आहे, कुस्ती करायचा आहे. तूफान में ताश का घर नहीं बनता, रोने से बिगड़ा मुकद्दर नहीं बनता. इस दुनिया को जीतने का हौसला रखो, एक हार से कोई फकीर नहीं बनता और एक जीत से कोई सिकंदर नहीं बनता. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती बेटा. घरोघरी जाऊन वर्तमानपत्र विकणारा एक साधारण मुलगा या भारताचा राष्ट्रपती होऊ शकतो. स्वर्गीय डॉक्टर APJ Abdul Kalam. चहा विकणारा पंतप्रधान होऊ शकतो. नरेंद्र मोदीजी. रोजगार हमी योजनेचं काम करणारा एक साधारण माणूस या महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री होऊ शकतो. स्वर्गीय RR Patil. वर्गाच्या बाहेर बसून शिकणारा एक साधारण कुटुंबातला मुलगा या भारताची घटना लिहू शकतो. डॉक्टर बाबासाहेब.